आजरा बांदा महामार्गावर आजऱ्याजवळ टोल उभारला जातोय. मात्र या टोल विरोधात आजरा परिसरात संतप्त भावना उमटत आहेत. या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत टोल देणार नाही अशी भूमिका घेत टोल मुक्ती संघर्ष समितीनं टोल नाक्यावर आज धडक मोर्चा काढला. आजरा शहर बंद ठेवून सर्वपक्षीय नेते आणि ग्रामस्थ या मोर्चात सहभागी झाले होते. इथला टोल कायमस्वरूपी हटवून आजऱ्याचा टोल पॅटर्न देशभर जावा यासाठी प्रयत्न करू असा निर्धार आमदार प्रकाश आबिटकर यांनी मोर्चा दरम्यान व्यक्त केला.
संकेश्वर आजरा आणि बांदा महामार्गाचं काम पूर्ण होत आलंय. बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वानुसार बनवलेल्या या महामार्गावर ठेकेदार कंपनीकडून आजऱ्याजवळ टोल नाका उभारण्यात आलाय. मात्र कोणत्याही परिस्थितीत टोल देणार नाही अशी भूमिका आजऱ्यासह पंचक्रोशीतील नागरिकांनी घेतली आहे. याबाबत सरकारला इशारा देण्यासाठी टोलमुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं आज टोल नाक्यावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. आजरा शहर कडकडीत बंद ठेवून सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. हॉटेल मिनर्वापासून सुरू झालेला मोर्चा टोल नाक्यावर आल्यावर त्याचं सभेत रूपांतर झालं. यावेळी टोल देणार नाही अशा घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान रस्त्याच्या बांधकामासाठी लागलेले पैसे राज्य सरकारनं केंद्र सरकारला द्यावेत, आजरावासीय कोणत्याही परिस्थितीत टोल देणार नाहीत असं कॉम्रेड संपत देसाई, परशुराम बामणे, प्रभाकर कोरवी, युवराज पोवार, तानाजी देसाई, मुकुंद देसाई, शैलेश देशपांडे, वसंतराव धुरे, रमेश आपटे, डॉक्टर उल्हास त्रिरत्ने यांनी सांगितलं. तर नागरिकांच्या प्रचंड दबावामुळे आणि कायदेशीर लढाईतून टोल हद्दपार करूया असं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं.
टोल हटाव आणि आजराकर कोणत्याही आजरेकर कोणत्याही परिस्थितीमध्ये टोल देणार नाहीत, एवढ्याच मुद्द्यावरती आपण ही लढाई चालू करूया. आज जी सुरुवात आहे त्या सुरुवातीची दोन तीन टप्पे अजून व्हावे लागतील. एका बाजूला परवा दिवशीच्या मीटिंग नंतर प्रोसिडिंग जी तयार झाली ती मी आपल्याला दाखवतो. आपले मुद्दे त्याच्यामध्ये ऍड करून उद्या होणाऱ्या नितीन गडकरी साहेबांच्या बरोबरच्या चर्चेमध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना ह्या मुद्द्यांवरती जावं लागेल. केवळ नितीन गडकरी साहेबांच्यावर थांबून चालणार नाही. एखाद्या वेळेस कोर्टात सुद्धा वकील संघटनेच्या लोकांनी फक्त इथंच नाही तर राज्य शासनाच्या विरोधात हायकोर्टात आणि केंद्र शासनाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा जावं लागलं तर त्याची तयारी करूया आणि त्या पद्धतीनं सुद्धा आजऱ्याचा टोल पॅटर्न देशभरामध्ये प्रसिद्ध करूया अशा पद्धतीची विनंती करतो.
टोलमुक्तीसाठी आम्ही आजरावासियांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत असं माजी आमदार के पी पाटील आणि राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांनी सांगितलं. तर टोलबाबत मार्ग काढू अशी ग्वाही मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोबाईलवरून मोर्चेकऱ्यांना दिली.